नमस्कार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळपासूनच गडबड सुरू असते गुरुवारी दुपारी किंवा सायंकाळी देवीची पूजा मांडली जाते देवीची उपासना करून हळदी कुंकू आयोजित केले जाते तर काही ठिकाणी प्रसादाचेही आयोजन होते या महिन्यातील देवीच्या पूजेच्या मांडणीला विशेष महत्व आहे या गुरुवारी पाच झाडांची डहाळे फुले वेगवेगळी पाच फुलांच्या आरासात देवीच्या मुखवट्याची अथवा प्रतिमेची पूजा केली जाते देवीची पूजा मांडून कथेचे वाचनही करावे लागते या व्रताच्या कथेचे पुस्तकही बाजारात नेते पण काही वेळा पूजेचे पुस्तक आणायचे विसरते तेव्हा तुम्ही ही कथा ऐका श्री महालक्ष्मी देवीची कहाणी श्री गणेशाय नम श्री महालक्ष्मी दैवय नम मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री महालक्ष्मी देवीची कहाणी द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव भद्रशव तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद शहा सासरे अठरा पुराणे याचे त्याला सम्यक ज्ञान होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते सूरज चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्येचे नाव श्यामबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रासादी राहावे त्याने राजा, राज राजा सुखी होईल आणि प्रजेलाही आणखी सुख देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल हो म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फटकी वसरेली आली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने मातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवं तुला मातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आली कुठे आहे ती दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून त्या तुला हक्रूनच देतील तू येथेच थोडा वेळ आडोशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तापशी भटकू लागली तिची ती थी अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुमार झाला आहे देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे म्हातारीचे बोलले ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली तिने म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल तर व्रत मला सांगाल ते व्रत मी करीन देणे माने उतणार नाही मातणार नाही घेतला असा टाकणार नाही लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू धरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिली ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो ओरमटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महान सोडून म्हातारी तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला मी कळवणून म्हणाली आजी रागावू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्याम बाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली राजपन्ना श्याम बालाने भक्तीभावाने सांगितल्याप्रमाणे लक्ष्मी व्रत केले सगळे नेमधर्म पाळून दर गुरुवारी तिने व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच शाहू विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाचार राजाचा, मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले लक्ष्मी प्रभावाने तिचा संसार सुखासमाधानाचा चालू झाला पण इकडे भद्रस्रवा व राणी चंद्रिका यांना हळूहळू वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भद्रस्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत तसाच वावत होता एक दिवस भद्रस्रवाला वाटली मुलीकडे जावे तिला पहावे आणि आठ चार दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावायच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रस्रवाला ओळखले दासी धावत धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधरने रथ पाठवून भद्रस्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहून चार घेत भद्रश्रवा राजवाड्यातच राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात कळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालाने एक हंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रस्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे एक उसरत चंद्रिकेला आनंद गगनात मावेला ना घाई घाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळशी महालक्ष्मीच्या अवकृपेने हंड्यातल्या धनाचे कोळशी झाली होते चंद्रकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रस्रावा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सूरज चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटण्याची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरज चंद्रिका लेकीच्या घरी पोहोचली ले। तेव्हा श्याम बाला व्रताचे उद्यापन करीत होती श्याम बालाने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सूरज चंद्रिका परत जायला आपल्या गावात आली लक्ष्मीवत केल्यामुळे काही दिवसांतच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्य प्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबाल्याने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिला नाही हा मा राणीच्या मनात होता त्यामुळे त्यामुळे श्यामबाल्याचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामूबाल्याला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताने तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीड भरले व तो हंडा घेऊन ते आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधरने श्यामबालेला विचारले माहेराहून काय आलंस श्यामबाल्याने बरोबर आणलेल्या हंड्याकडे पोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिली त्या हंडात मिठाचे खडे मालाधराने चकित होऊन पत्नीला विचारले हे काय या मिठाचा उपयोग काय श्यामबाला म्हणाले थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी श्यामवाल्याने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ अळणी मालाधर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला अळणी लागले मग श्यामवाल्याने पानात थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच ते बेचव अन्नाला चव आले हा मिठाचा उपयोग श्यामबाला पतीला म्हणाली माला धरलाही तिचे म्हणणे पडले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये नित्य नेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करेल अशीच नवनवीन माहिती नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी आपल्या कुल चॅनेलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा धन्यवाद